मला वाटतं आता ही वेळ निघून गेलेली आहे. आठवडा पंधरा दिवसवर आलेली आता निवडणूक जाहीर होणं, त्यामुळे या चाचपणीला कोणताही अर्थ नाही आहे. कारण भारतीय जनता पार्टी लोकसभेला या लोकांना वापरून घेईल, विधानसभेला तुमच्या तुमच्या घरी जा सांगेल.
हं, म्हणजे आता हे जेवढे शिवसेना, एन सी पी आणि काँग्रेस सगळ्यांचा वापर होईल असं वाटतं.
बिलकुल सगळ्यांना बघा तुम्ही काय काय होतं. लोकसभा काढून भारतीय जनता पार्टीचं टार्गेट लोकसभा आहे, राज्य काही त्यांचं टार्गेट नाही आहे. लोकसभा निवडणूक काढून घेतली मोठ्या ताकदीनं, त्यांनी जर निवडून आले, येण्याची तर शक्यता नाही, तर यांना म्हणजे तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू, बघा तुम्ही होतं काय काय पुढे येणार आहे का.
अं, दोन दिवस मुक्कामी पण असणार आहे. त्यापूर्वी आदित्य ठाकरे पण गेलेले होते. आता शिर मराठवाड्यानंतर शिर्डी.
हे पहा, शिर्डी तर शिवसेना हंड्रेड पर्सेंट जिंकणार याच्याविषयी काही मनात शंका कोणाच्याच नाही आहे. कारण या ठिकाणी शिवसेनेला जो बेस आहे, जो आधार आहे, जो मराठवाड्यात आहे, संभाजीनगरात आहे, हिंगोलीत आहे, धाराशिवला आहे, परभणीला आहे, जालन्याला आहे, मी तर म्हणेन नांदेडला पण आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये निश्चित शिर्डीसारखे मतदारसंघसुद्धा शिवसेनेचे सातत्यानं ताकदीचे राहिले. मागच्या वेळेस बघितलं असेल, दोन टर्म पुरेपुरे लोखंडे नावाचे जे उमेदवार होते त्यांना कुठं माहितीसुद्धा नव्हतं, आदल्या दिवशी सांगितलं आणि नंतर आठ दहा दिवसात निवडून आले. ही शिवसेनेची ताकद आहे, शिवसेना प्रमुखाच्या विचाराची ताकद आहे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाची ही ताकद आहे.